नमस्कार मित्रांनो, आज आपण घेऊन चाललो आहोत अशा एका ठिकाणी जिथे इतिहास आणि प्रेरणा हातात हात घालून चालतात. ही आहे ShreeShivajiSpoorthyKendram, Srisailam, जेथे छत्रपती शिवाजी महाराजांचे जीवन आणि त्याची धैर्याची कहाणी आपल्यासमोर उलगडते. चला तर मग आज आपण अनुभवणार आहोत हा इतिहास, भावना आणि त्यांचा संगम. जसजसं आपण रस्त्याने पाताळगंगा रोडवरून चालतो, लक्षात येतं की इथे प्रवेश करताच आपल्या मनाला शांतीची अनुभूती होते. मोठ्या गेटवर शिवाजी गोपुरम दिसतंय, जणू महाराज आपल्या स्वागत करत आहेत. हवेत इतिहासांचा सुहास, बागेतल्या झाडांची मंद हास्य आणि सभागृहाची शांती हे सारं एकत्र अनुभवताना मन आनंदाने भरून जातं. Srisailam हे ऐतिहासिक आणि धार्मिकदृष्ट्या महत्त्वाचे ठिकाण आहे, जेथे मल्लिकार्जुन ज्योतिर्लिंग स्थित आहे. 1677 साली छत्रपती शिवाजी महाराज यांनी श्रीशैलमला भेट दिली. त्यांच्या या ऐतिहासिक भेटीच्या स्मरणार्थ 2017मध्ये श्री शिवाजी स्फूर्ती केंद्रमची स्थापना करण्यात आली. हे केंद्र महाराजांच्या जीवनावरील विविध पैलूंना उजाळा देतं आणि त्यांच्या धैर्य, नेतृत्व आणि शिस्त याचे महत्त्व दर्शवतं. केंद्राचे वास्तुकला ते किल्ल्याचे शैलीचे आहे. त्यात लाल आणि पांढऱ्या रंगाचा वापर केलेला आहे. प्रवेशद्वाराजवळ शिवाजी गेट आहे. त्याचे बांधकाम महाराजांनी Srisailam मंदिराच्या उत्तर कळसासाठी केले होते. आता आपण पोचलो आहोत शिवाजी महाराजांच्या भव्य मूर्तीसमोर. ही मूर्ती जणू आपल्याला इतिहासाशी संवाद साधते. छत्रपती शिवाजी महाराज हे एक नाव, एक आदर्श, एक प्रेरणा आणि त्यांच्या धैर्याने, न्यायाने आणि शिस्तीने संपूर्ण भारताचा इतिहास बदलला. ज्या धैर्याने त्यांनी अपार संकटांना समोर गेले, त्या प्रेरणेची अनुभूती इथे प्रत्येक कोपऱ्यात येते. मित्रांनो, या क्षणी तुम्ही स्वतःशी विचार करा, आपणही आपल्या आयुष्यात त्या जिद्दाची ते ध्येय ठेवू शकतो का? येथे दरबार हॉल आहे, जिथे महाराजांच्या दरबाराचे पुनर्स्थापन केले आहे. त्यांच्या जीवनातील महत्त्वाचे प्रसंग, रणसंग्रामातील शौर्य आणि लोकांशी संवादाचे क्षण सर्व काही येथे सुंदर शिल्पामध्ये आणि मॉडेलमध्ये साकारलं आहे. अत्यंत काळजीपूर्वक तयार केलेली ही प्रदर्शने आपल्या मनाला इतिहासाची सजीव अनुभूती देतात.
प्रत्येक शिल्प पाहताना आपल्याला मनात विचार येतो की इतकं कठीण प्रसंग असूनही महाराजांनी धैर्य गमावलं नाही. ही शिकवण आजच्या काळासाठी तितकीच प्रेरणादायी आहे. आता आपण येतो आहोत ध्यान मंडपम मध्ये, जिथे एक शांत आणि आध्यात्मिक वातावरण आहे. हवेतील नाद, मंद प्रकाश आणि शांती हे सर्व मनाला एका वेगळ्या जगात घेऊन जातं. येथे बसून तुम्ही महाराजांच्या विचारांच्या गहरात जाऊ शकता. मित्रांनो, जीवनात धैर्य आणि संयम किती महत्त्वाचा आहे हे अनुभवायची ही खरंच संधी आहे. केंद्राच्या बागेतून Srisailam धरणाचे दृश्य मनाला मोहून टाकते. शांती, सौंदर्य आणि इतिहासाचा संगम हे दृश्य पाहताना आपण आपल्या आयुष्यातील वेगवेगळ्या क्षणांचा विचार करतो. जगण्याचा ध्येय, संघर्षाचा उत्साह आणि शांततेची अनुभूती हे सर्व काही इथे अनुभवता येतं. आज आपण अनुभवले ShreeShivajiSpoorthyKendram केवळ एक स्थळ नाही, तर ते प्रेरणाचे स्तोत्र आहे. छत्रपती शिवाजी महाराजांनी आपल्याला धैर्य, नेतृत्व आणि न्यायाच्या आदर्शांनी सर्वांना मार्गदर्शन केले. आपणही त्यांच्या जीवनातून शिकू शकतो धैर्य राखणे, संघर्षाला समोर जाणे आणि इतिहासाच्या पानावर आपली स्वतःची छाप सोडणे. मित्रांनो, जर तुम्हाला इतिहास, संस्कृती आणि प्रेरणा अनुभवायची असेल तर या केंद्रमला नक्की भेट द्या. आजचा दिवस आपल्या मनात कायमची आठवण बनून राहील. येथील मुख्य आकर्षणे आहेत शिवाजी महाराजांची कास्याची मूर्ती. प्रवेशद्वाराजवळ एक भव्य कांस्य मूर्ती आहे, जी महाराजांच्या शौर्याचे प्रतीक आहे. दरबार हॉल, महाराजांच्या दरबारातील विविध प्रसंगाचे चित्रण करणारी शिल्पे आणि मॉडेल्स येथे पाहता येतात. ध्यान मंदिर, शांत वातावरणात ध्यान करण्यासाठी हे मंदिर उपयुक्त आहे. बाग आणि Srisailam धरणाचे दृश्य, केंद्राच्या बागेतून Srisailam धरणाचे सुंदर दृश्य दिसते, जे मनाला शांती प्रदान करते. हे केंद्र उघडण्याची वेळ सकाळी 7:30 ते संध्याकाळी 7:30 आहे आणि प्रवेश शुल्क 10 रुपये आहे. आशा करतो हा ब्लॉग तुम्हाला आवडला असेल. आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा. आपल्या प्रतिक्रिया आम्हाला आपल्या कमेंटद्वारे नक्की मिळू द्या. भेटू पुन्हा अशाच एका नव्या ब्लॉग बरोबर. तोपर्यंत मी विनोद शिंदे आपला जय शिवराय घेतो.
नमस्कार, जय शिवराय मित्रांनो. माझ्या मागे जे बघत आहात ते आहे Srisailam येथील छत्रपती शिवाजी महाराजांचं खूप सुंदर असं संग्रहालय आणि मंदिर. खूप सुंदरपणे परराज्यामध्ये सजून ठेवलं आहे. इतकं चांगलं तर आपल्या राज्यामध्ये पण सजून ठेवलं नाही आहे जितकं चांगलं ह्या इथे पूर्णपणे त्यांचा राजदरबार आणि सगळ्या गोष्टी भिंतीवरती रेखाटल्यात. खूप सुंदर असं रेखाटलं त्यांनी आणि खरंच बघताना खूप प्रसन्न वाटते. तर महाराजांनी जेव्हा दक्षिण विजयची मोहीम आखलेली, त्या मोहीममध्ये ह्या राज्याचा खूप असा महत्त्वाचा भाग होता. इथून जिंजीपर्यंत मराठ्यांनी पूर्ण कारकीर्द गाजवली, ती इतिहास माहिती आहे तुम्हाला. तर हे मंदिर खूप वैशिष्ट्य म्हणून आहे. Srisailam ला कधी आला तर नक्की व्हिजिट द्या आणि आमचा ब्लॉग कसा झाला आहे ते नक्की सांगा, कमेंट्स करा आणि तुमच्या लाईक आणि कमेंट्सची आम्ही वाट बघू. चला भेटू पुन्हा एका नवीन ठिकाणी, तोपर्यंत जय शिवराय
छत्रपती महाराज, छत्रपती महाराज जय.
की जय, छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.